घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. भीमा नदी पात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यांवर दगडफेक करून पंढरपूर तहसीलदारांची गाडी फोडल्याप्रकरणी तसेच शस्त्रांचा धाक दाखवत अवैध वाळू तस्करी करण्यासाठी वापरलेली वाहनं घेऊन फरारी झाल्याप्रकरणी मंडल अधिकारी यांच्या फिर्यादीवरून 11 वाळू तस्करांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधील सर्व आरोपी फरार होते. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलिसांनी मोडनिंब रेल्वे स्थानकावरून पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. या तपासादरम्यान पोलिसांना जेसीबी, टिप्पर, चार मोटरसायकली असा 42 लाखांचा मुद्देमाल आढळून आलाय. यातील आणखी काही आरोपी फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस उपअधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक TY. Mujawar, police अधिकारी विश्वास पाटील वडणे, हेड कॉन्स्टेबल क्षीरसागर तोंडले, नलावडे, मोरे, वाडदेकर, माळी, शेख जगताप यांच्या पथकाने केली आहे. विशेष बाब म्हणजे अवैध वाळू उपसा प्रकरणी पंढरपूर तालुका पोलिसांनी 20 दिवसात 1 कोटी 14 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पंढरपूर तालुक्यातून शेगाव दुमाला, गोपाळपूर, गुरसाळे, भोसे चिंचोले, एकलासपूर अशा विविध ठिकाणी अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू तस्करांवर कारवाई करत 20 दिवसात 1 कोटी 14 लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी हस्तगत करत 17 वाहने ताब्यात घेतली आहेत. यामध्ये जेसीबी, टिप्पर, ट्रॅक्टरचा समावेश असून 14 आरोपी अटक करण्यात आले आहेत, अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुजावर यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.